नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली आज आपल्याला सांगतात, पाण्यासारखे बना, सतत वाहत राहा, कारण पाण्याला माहिती आहे थांबलात की तुम्ही संपलात. प्रयत्न आणि सत सातत्यात या दोन गोष्टी जवळ असल्या तर आयुष्यात अशक्य असं काहीच नाही. यासाठी केला होता हट्टास, अंतरीचा दिस गोड व्हावा. माऊली म्हणतात, संकटाचेही दिवस जातील, संयम ठेवा. आज जे तुम्हाला हसतात ते उद्या तुमच्याकडे पाहतच राहतील. संयम ठेवा. संयम हा यश मिळण्यासाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. अंदाजावरून नका ठरवू एखाद्या व्यक्तीचे मन, थांबलेल्या समुद्रातच जास्त खोल असते. यशस्वी होण्याची पहिली पायरी म्हणजे स्वतःवर तुमचा विश्वास असणे. लक्षात असू द्या, कठीण काळ आला की आपल्याला स्वतःचा शोध लागतो आणि थोडे अधिक ज्ञान आपल्या मार्गावर प्रकाश टाकते. माऊली म्हणतात, कष्ट ही प्रेरक शक्ती आहे जी माणसांची क्षमता तपासते आणि त्याला विकासाच्या मार्गावर नेत असते. नात्यांना पैशाच्या नजरेने पाहू नका, कारण नातं टिकवणारी माणसं बहुतेकदा गरीबच असतात. ज्यांच्यात हिंमत आहे त्याला जगात किंमत आहे. माऊली आपल्याला म्हणतात, चुकणं ही प्रकृती, मान्य करणे ही संस्कृती आणि सुधारणा करणे ही आपली प्रगतीच असते. तुमच्या मनाचा आरसा पारदर्शक असेल तरच तुमचा चेहरा सुंदर दिसेल. लक्षात असू द्या, भाषांचा अनुवाद होऊ शकतो परंतु भावनांचा नाही, त्यांना समजून घ्यावाच लागतो. पुन्हा प्रयत्न करायला घाबरू नका, कारण आता सुरुवात शून्यातून नाही, अनुभवातून होणार आहे. स्वामी भक्तांनो, जर तुमचा स्वामी माऊलींवरती विश्वास असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. इथेच कमवायचे आहे आणि इथेच गमवायचे देखील आहे, म्हणून कोणाचे दुःख मन दुखावू नका, कारण माणुसकीचं मोल हे पैशापेक्षा जास्त आहे. एखाद्याचे उपकार नाही फेडता आले तरी चालतील, पण त्याने आपल्यासाठी काय केलं आहे ह्याची जाणीव मात्र आयुष्यभर ठेवा तुम्ही. माऊली म्हणतात, आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी आपल्यात असावीच लागते. चालताना पाऊल, बोलताना शब्द, बघताना दृश्य, ऐकताना वाक्य या चारही गोष्टी काळजीपूर्वक आचरणात उतरल्या तर जीवनात वादळ निर्माण होत नाहीत. लहानपणी प्रवासात झाडे मागे पळत असल्याचा भास व्हायचा. हल्ली सुखाच्या बाबतीतही तसेच होत राहते. वास्तविक दोन्हीही तिथेच असतात.
धावत फक्त आपणच असतो. माऊली म्हणतात, पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो. त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाचा मार्ग हा सापडतच असतो. प्रत्येक माणसात देव असतो, पण तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर उत्तर. वारा तर उन्हात पण वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद आपल्याला मंदिरात गेल्यावरच मिळत असतो. न हारता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी नशीबसुद्धा हारते. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट ही सापडतच असते. एका ठराविक वयानंतर तुम्हाला कोणीही विचारत नाही की तुमची प्रॉपर्टी किती, गाड्या किती, बँक बॅलन्स किती, परंतु एक गोष्ट नक्की विचारली जाते की तुमची तब्येत कशी आहे. म्हणून जी गोष्ट विचारली जाते योग्य गुंतवणूक करा. चूक ही आयुष्याचं एक पान आहे, पण नाती म्हणजे आयुष्याचं पुस्तक आहे. गरज पडली तर चुकीचं पान फाडून टाका, पण एका पानासाठी अख्खं पुस्तकच गमावू नका. पैसा आला म्हणजे माणूस रॉयल होतो असे न काहीच नसते. रॉयल होण्यासाठी माणूसच दुष्काळ अन्नाचा पडला तर माणूस मरतो आणि दुष्काळ हा संस्काराचा पडला तर माणुसकीच मरते. लक्षात असू द्या, फुलं कितीही सुंदर असू द्या, कौतुक फक्त त्यांच्या सुगंधाचेच होते. माणूस कितीही मोठा झाला तरी कौतुक त्याच्या गुणांचे आणि विश्वासाचेच होते. चांगल्या हृदयाने खूप नाती बनतात आणि चांगल्या स्वभावाने ती नाती जन्मभर टिकून राहतात. जेव्हा सारं जग म्हणतं म्हणत असतं पराभव मान्य कर, तेव्हा आशेची झुळूक अलगद कानात सांगते, पुन्हा तू प्रयत्न कर. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि तुमची काही अडचण असेल तर कमेंटद्वारे आम्हाला नक्कीच कळवा. गेलेल्या क्षणासाठी झुरत बसण्यापेक्षा येणाऱ्या क्षणासाठी मनमोकळेपणाने हात पुढे करा. कदाचित आयुष्यात मागायचेही मागण्याचेही काही चांगले घडेल. निसर्गाचा नियमच आहे की एका जागी दुसरी गोष्ट आली की पहिली निघून जाते. जसे पाणी आले की धूळ किंवा घाण निघून जाते, हवा आली की उष्णता निघून जाते, प्रकाश आला की अंधार निघून जातो. तसेच आपल्या मनात चांगले विचार आले की वाईट विचार आपोआप निघून जात असतात. कठीण काळात खांद्यावर ठेवलेला हात आणि धीराचे चार शब्द विजयानंतर वाजलेल्या टाळ्यांपेक्षा अमूल्य आहेत. तुमचे मन ही एक शक्तिशाली गोष्ट आहे. जेव्हा तुम्ही ते सकारात्मक विचारांनी भराल तेव्हा ते तुमचे जीवन बदलू लागेल. मनाशी जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याही नावाची गरज नसते, कारण न सांगता जुळणाऱ्या नात्यांची परिभाषाच वेगळीच असते. स्वामी भक्तांनो, जरी झोळी कितीही फाटकी असली आमच्या संसाराची, तुमची साथ असेल तर तयारी विना तक्रारीची. जीवनात संयम राखला तर आपलं अस्तित्व कोणीच संपवू शकत नाही.
जसे आहात तसे राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलायचा प्रयत्न केला तर आयुष्यच कमी पडेल. बकुळीचं मन कितीही निरागस असतं ना, सुकल्यावरही घट्ट बिलगून बसतं. गंधाला कुणी पानात ठेवा किंवा मनात, दरवळणं तो कधीच विसरत नाही. मनापेक्षा सुपीक जागा कोणतीच नाही, कारण जिथे जे पेरलं जातं अधिकच वेगाने वाढत जातं. मग ते विचार असो, प्रेम असो, नाहीतर द्वेष असो. स्वामी भक्तांनो, मनाच्या इवल्याशा कोपऱ्यात काही जण हक्काने राज्य करतात, त्यालाच तर मैत्री म्हणतात. लक्षात असू द्या, स्वतःसोबत जेव्हा दुसऱ्यांचा मनाचा देखील विचार केला जातो तिथेच माणुसकीचं सुंदर नातं तयार होत असतं. आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून आपण काय शिकलं हे डोक्यात घेऊन आयुष्यात पुढे जाणे श्रेष्ठच असते. गर्दीत आपली माणसं ओळखायला शिकलात तर संकटाच्या वेळी आपली माणसं गर्दी करायला विसरत नाहीत. वाक्य लहान आहे पण खूप महत्त्वाचं आहे. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, पराभवाची भीती बाळगू नका. एक मोठा विजय तुमचे सगळे पराभव पुसून टाकू शकतो. जगात येताना आपल्याकडे देह असतो, नाव नाही. जग सोडताना मात्र नाव असेल, देह नाही. मिळालेल्या देहाचे नावात रूपांतर करण्याचा हा प्रवास म्हणजे. आयुष्य छान आहे पण थोडे लहान आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यात देखील शान आहे. काट्यांनाही फुलांची झुलती कमान आहे. उचलून घे हवे ते, ही दुनिया दुकान आहे. जगणे निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरूनच पडावं लागतं. आयुष्यात असावं कोणीतरी मन जपणारं. आयुष्यात समजून घेणाऱ्याला नेहमीच कमीच लेखलं जातं. माऊली सांगतात, ज्याचे कर्म चांगले आहेत तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, परंतु त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्यांना अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. परमेश्वरांवर तुम्ही निसंकोचपणे विश्वास ठेवा. योग्य वेळ तो इतकं देतो की मागायला देखील काहीच उरत नाही. आपुलकी असेल तर जीवन सुंदर, फुले असतील तर बाग सुंदर, गालातल्या गालात एक छोटंसं हसू असेल तर चेहरा सुंदर आणि नाती मनापासून जपली तर आठवण सुंदर. आयुष्यात काही नसेल तरी चालेल, पण ब्रह्मांड नायकाच्या मायेचा हात नेहमी आपल्या डोक्यावर असावाच. जगणं ठाऊक असणाऱ्यांना वागणं कसं असावं हा प्रश्न कधीच पडत नाही. जीवन जगण्याची कला फक्त त्यांनाच माहिती असते जे स्वतःसोबत दुसऱ्यांच्याही आनंदाचा मनापासून विचार करतात. स्वभावाला औषध असतं पण ते रोज घ्यायचं असतं. अधीरातला अ सोडून थोडं धीरानं घ्यायचं असतं. संतापातला ताप सोडून मनाला संथ करायचं असतं. मनातला हट्ट सोडून नातं घट्ट करायचं असतं. माझ्यातला मी सोडून तिच्यातला ती तिला जपायचं असतं. आपलं बोलणं सोडून कधी समोरच्याचंही ऐकायचं असतं. एकाच दिवशी नाही तर हळूहळू बदलायचं असतं. थोडं थोडं का होईना रोज प्रेम मात्र द्यायचं असतं. एखाद्याचा राग दुसऱ्यावर न काढता समोरच्याला समजून घ्यायचं असतं.
जात्याच्या खालचा दगड जसा स्थिर असतो, वरचा दगड फिरणारा असतो. दोन्ही फिरणारे असेल तर दळणच घडले नसते. आत्मविश्वासाचा पाया स्थिर हवा, मग त्यावरचा कर्माचा दगड प्राबंध गतीने फिरत राहिला तर संकटे, चिंता, काळजी यांचे पीठच होते. आयुष्यात काही नसेल तर चालेल, पण तुमच्यासारख्या प्रेमळ माणसांची साथ मात्र आयुष्यभर असू द्या. आयुष्यातील काही गोष्टी कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावताच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करत असतात. आयुष्यात ती व्यक्ती सापडायला पण भाग्य लागतं. ती आपल्याला हसायचं नसतं तेव्हा पण ती आपल्याला हसवण्याचा प्रयत्न करत असते. लक्षात असू द्या, वाईट गोष्टी आपोआप उगवतात, परंतु चांगल्या गोष्टी नेहमीच पेराव्याच लागतात. प्रकृतीचा नियम आहे. माऊली म्हणतात, आयुष्यात शांत राहण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्या गोष्टी आपण बदलू शकत नाही त्याबद्दल विचार करणे सोडून द्या. पण लक्षात असू द्या, माऊली आपल्याला सतत सांगत असतात, जप आणि जप दोन्ही शब्द दिसायला सारखेच आहेत, पण उच्चाराला वेगळे आहेत. याचे अर्थ एकदम भिन्न. परमेश्वराचे नामस्मरणे म्हणजे जप आणि स्वतःला सावरणे म्हणजे जप. तरी पण त्याचा संबंध खूप जवळचा आहे. आपण भगवंतांचे नाम जपतो तेव्हा भगवंत आपल्याला जपतो. लक्षात असू द्या, दुःख विसरायचं असेल तर स्वतः हसायला शिकावं आणि आनंद हवा असेल तर इतरांना हसायला शिकावं. आठवण पण एक काय शब्द आहे ना, ज्याची येते त्याला जाणवत नाही, ज्याला येते त्याला हरवत नाही. दुसऱ्याच्या चेहऱ्यावर सुंदर स्माईल हीच अमुची शुभ सकाळ असते. कठीण आयुष्याचा प्रवासात तेव्हा सोपा वाटायचा, कारण त्या परिस्थितीत जगण्याची हिंमत देणारा आपल्या जवळचा कोणीतरी सोबत असायचा. जगण्याची काही तत्वे ऐका. आयुष्य कधीही दुसऱ्यांच्या क कलाने जगू नका, नाहीतर जीवनातील आनंद संपेल. म्हणून स्वतःच्या मनाने जगा. इतर लोक चालतात म्हणून आपणही त्या वाटेवर चालू नका. जर जी वाट तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवेल त्याच वाटेवर प्रवास करा. आयुष्याचा प्रत्येक निर्णय दुसऱ्यांच्या मेंदूने घेऊ नका. पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते, म्हणून निर्णय स्वतःच्या विचाराने आणि दृष्टिकोनानेच घ्या. माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि शेवटच्या शेवटा शेवटच्या काळात पैसा कधीच साथ देत नाहीत. साथ देतात ती फक्त आणि फक्त आपण जोडलेली जवळची माणसंच. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ती दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी, क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. स्वामी भक्तांनो, हे घर आपलं संपूर्ण घर हेच आपलं देवघर, निराळं घर नाही, देवघर नाही. आपण पुजारी. मान आयुष्यात कोणतीही गोष्ट अवघड नसते, फक्त आपले विचार सकारात्मकच पाहिजेत. जीवन जगण्याची कला त्यांनाच माहिती असते जे स्वतःसोबत दुसऱ्यांचाही आनंदाचा विचार करत असतात. दिवसभर काय काय केलं, कोणाकोणाला किती वेळा रागावलं, कोणाचे मन दुखावले, कोणावर ओरडले, कोणाकोणाला आनंद दिला, कोणाच्या चेहऱ्यावर हसू आणले, काय नको तसे वागले, काय हवे तसे वागले वगैरे गोष्टींचा विचार करणे, त्याला टिपणे म्हणजे अंतरंगाची सेल्फी असे म्हणतात.
ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून आपण जे दिवस काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवावी. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर एक दिवस गळून पडते, पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहत असतो. लक्षात असू द्या, सर्व दरवाजे बंद झाले तरी सद्गुरूंच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा सद्गुरूंकडून ठेवा, इतर लोकांकडून नाही. अडचणीत असाल तर सद्गुरू तारतील, एकटे असाल तर सद्गुरू सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर सन्मार्ग दाखवतील. फक्त अंतर्मनाने साद घाला. विचार करण्याची पद्धत सुपाप्रमाणे असावी. दोष तेवढे काढून टाकायचे आणि गुण तेवढे शिल्लक ठेवायचे. हसण्याची इच्छा नसली तरी हसावे लागते. कसे आहात विचारले तर मजेत म्हणावेच लागते. जीवन एक रंगमंच आहे, इथे प्रत्येकाला नाटक हे करावेच लागते. जीवन दिले तू, सांभाळणाराही तूच, आशा नाही विश्वास आहे, दुःख निवारणाराही तूच. निश्चित राहा मी पाठीशी आहे, खरा होईल जगात श्रद्धेसहित. कसा होशील त्याविना तू स्वभाव भक्त, कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू तुला स्वामीच देतील साथ. एक छोटीशी दुनिया आपली असावी, तुमच्यासारखी जिवलग माणसे तिथे नेहमीच नसावी. दुःखाचा डोंगर कोसळला असो की सुखाचा वर्षाव होत असो, मनाला चिंतेचे ग्रहण लागलेले असो की आठवणींचे तारे लुकलुकत असो, आठवण ती फक्त आईचीच असो. लक्षात असू द्या स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसते. पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नसते आणि कॉपी करत येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिकाच वेगळी असते. जगणं कोणाचं सोपं नसतं. आपण सोडून बाकी सगळ्यांचं चांगलं आहे असं फक्त आपल्यालाच वाटत असतं. माऊली आपल्याला सतत सांगतात, लक्षात असू द्या, भाषांचा अनुवाद होऊ शकतो परंतु भावनांचा नाही. त्यांना समजूनच घ्याव्या लागतात. आज असलेला माणूस उद्या असेल का माहिती नाही. हसणारा माणूस उद्या सोबत असेल का हे देखील माहिती नाही. अचानक जात निघून कोणीतरी कायमचंच गेल्यानंतर तू रडलेला त्याला दिसेल का हे देखील माहिती नाही. सोबत राहून त्रास देऊन नंतर फोडशील हंबरडा, तोही ऐकून परत येईल का याचं उत्तर नाही. म्हणून आहे त्याला जपा, नंतर कावळ्यात त्याला शोधून गेलेला माणूस भेटेल का हे देखील माहिती नाही. आयुष्यात सर्व काही ठरलेलं असतं, विधिलिखित मांडलेलं असतं. सूर्याच्या कक्षेबाहेर पृथ्वीलाही जाता येत नाही. भल्यासाठीच होते सारे, कळत असूनही कोणाला लगेच पटत नाही. हे जीवन एक गुपित आहे, इथे सर्व काही लपवावं लागतं. मनात कितीही दुःख असले तरी जगासमोर हे हसावंच लागतं. माऊली आपल्याला म्हणतात, आयुष्य सरळ आणि साधं आहे, ओझं आहे ते फक्त आणि फक्त गरजांचंच.
आपल्या चांगल्या गोष्टी चोरणारी, फसवणारी माणसं भोवताली आहेत. फक्त ते फक्त तुमच्या वस्तू आणि कलाकृतीच चोरू शकतात. त्या निर्णय करण्याची तुमच्यातील कला, शक्ती, ती मिळवण्यासाठी तुम्ही केलेले साधना हे सगळं त्यांना कधीच चोरता येणार नाही. जीवनात इतरांकडून कमीत कमी अपेक्षा आणि स्वतःकडून जास्त तडजोड या दोनच गोष्टी प्रत्येकाचं जीवन आनंदी आणि यशस्वी बनवू शकतात. जी माणसं दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करण्यासाठी काम करत असतात त्यांच्या आयुष्यातील आनंद ईश्वर कधीच कमी करत नाही. स्वामी भक्तांनो, जीत तुमची निश्चितच आहे. साखर गोड आहे, कागदावर लिहून चालत नाही, खाल्ल्यावरच तिची चव कळते. तसेच नाते, मैत्री व प्रेम आहे, सांगून भागत नाही तरी ती प्रतिसाद देऊन टिकवावीच लागत असते. लक्षात असू द्या, संस्काराच्या तालमीत शिकलेला डाव माणसाला जीवनात कधीच हरू देत नाही. देव पण माणसाला कसे कसे दिवस दाखवतो. मनात असंख्य भावना देतो, भावनांसोबत वेदनाही देतो. कोणासोबत तर कोणाशिवाय जगण्याचे बंधन देतो. पूर्वजन्मीचे नाते निभवण्यासाठी भेटी घडवून आणतो आणि पूर्वजन्मीचे ते अपूर्ण नाते या जन्मीही अपूर्णच ठेवतो. माणसांसारखं तोही भावनांसोबत खेळतो. नशीब तर तूच घडवतोस ना देवा, मग मोजकंच समाधान सुख दे ना. तूच सुखाचे ढग दाटून आणतोस, मग क्षणातच निराशेचा पाऊस पाडतोस. कळकळीचे सांगणे ऐकशील का रे? प्रत्येक नाते त्याच जन्मी तू पूर्ण करशील का रे? आयुष्यातील कुठलीच भेट शेवटची ठरलेली सांगता येत नाही. म्हणून घेतला जाणारा प्रत्येक निर्णय असा घ्या की त्याने फक्त चेहऱ्यावर हसूच उमटेल. स्वामी भक्तांनो, आयुष्याकडे इतक्या सुंदरतेने बघितलं की आयुष्याचं इतकंच मनमोहक दिसायला लागतं. जगण्याची धून सापडली की आयुष्याचं रंगच वाढत जाते. जीवन हसण्याची इच्छा नसली तरी हसावं लागतं. कसं आहे विचारलं तरी मजेत आहे म्हणावंच लागतं. जीवन एक रंगमंच आहे भक्ता, इथे प्रत्येकाला हे नाटक करावंच लागतं. पाठीमागे शिव्या घालणारी आणि तोंडावर गोड बोलणारी माणसे शक्य तेवढे लांब असलेलीच बरं. नेहमी चांगल्या विचारातून येते चांगले विचार, ते नेहमी चांगले विचार असणाऱ्या माणसांच्या संगतीतून येतात आणि म्हणूनच मला अभिमान व आनंदी आहे की मी चांगले विचार असणाऱ्या लोकांच्या संगतीत आहे. कितीही दुःख असलं तरी आयुष्य नेहमी हसत जगावं, कारण एक छोटीशी स्माईल खूप काही करण्याचं बळ देत असते. गुरु हा केल्यावनीची मूर्ती, असमती दरवळे त्याचीच कीर्ती. नातं जुळतं सहजपणे, नातं टिकतं सहजपणे, नातं तुटतं सहजपणे, पण तुटल्यानंतरही डोळ्यातील थेंबही गळतात सहजपणे. ओघळलेले थेंबही पुसता येतात सहनपणे सहजपणे. मग आठवणी का जात नाहीत सहजपणे? कारण त्या कोरलेल्या असतात मनामध्ये नकळतपणे. परमेश्वराचा सहवास लाभला तर बैल नंदी होतो, सामान्य माणूससुद्धा पुजारी होतो. फुले कचरा होत नाही तर निर्माल्य होतात, धूप राख होत नाही तर ती भस्म होते, निराजन नंदादीप होते, दूध दही पंचामृती तीर्थ होते, प्रवासी यात्रेकर होतो, जीव शिव होतो.
म्हणूनच देवाची या द्वारी बसावे या क्षणभरी. नका कोणावर रुसू, नका अबोला धरून बसू, नित्य ठेवा चेहऱ्यावर तुमचे हसू. आपले जीवन हे घटकाभराचे असू असू तर उद्या आपण नसू. स्वामी भक्तांनो, रोज डगमगतात माझी पावलं तुझ्याजवळ येण्यासाठी. कोणास ठाऊक अजून किती अंतर पार करावे लागेल आपलं करण्यासाठी. जो आनंद शांत राहून आपण करतो. यशस्वी भरपूर जण असतात, परंतु समाधानी फार कमी असतात. यश हे जरी आपल्या कर्तृत्वाचा विजय असला तरी समाधान हा आपल्याचा मनाचा विजय आहे. म्हणून केव्हाही तुम्ही लक्षात ठेवा, लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्यातील दिशा देण्यासाठी. जो माणूस खळखळून हसायला शिकलेला असतो त्याने आयुष्यात खूप दुःख भोगलेले असतं. त्यामुळे त्याला कळून चुकलेलं असतं की संकट येतच राहणार. आपण फक्त त्यांना हसत हसत सामोरे जायचं आणि तेच आनंदी जीवन जगायचं सूत्र आहे. प्रत्येक गोष्टीची कदर करायला शिका, कारण ना आयुष्य परत येतं, ना आयुष्यातील गेलेली माणसं, ना गेलेली वेळ. सुख हे उमलणाऱ्या फुलांसारखं असावं, ते दररोज जम जमलत राहावं आणि दुःख हेच गळणाऱ्या पानांसारखं असावं, ते क्षणात निघून जावं. दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका, मनाचं बालपण आणि तुमच्या अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूसच संपला. असं म्हणतात की काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. प्रत्येकामध्ये लढण्याची ताकद असते. काही जण विजयाला आवडतो तर काही जणांना नातेसंबंध आवडत असतात. स्वामी भक्तांनो, वृक्ष देतात छाया, आई देते माया, वारा देतो श्वास, फुल देतात सुवास, पक्षी गातात गाणी, मेघ बरसतात पाणी, दुःख असले कितीही तरी मधुर असावी हो वाणी, नेहमीच असतो सोबत काळ, सदैव लाभो आपणास ही अशीच शुभ सकाळ. सुखात आठवण नाही आली तरी चालेल, मात्र दुःखात सर्वात प्रथम जो आठवतो ना तोच खरा आपल्या जवळचा माणूस असतो. ज्यासमोर बसून मन मोठ मोठ्याने आपण हसण्यापेक्षा त्यांच्या खांद्यावर डोकं ठेवून मनसोक्त रडता येतो, तो खरा आपल्या जवळचाच माणूस असतो. माऊली म्हणतात, काय वय असतं एवढं आपलं, लहानपण मोठं केलेला बाप क्षणात सोडून जातो, त्याच्याशिवाय कसं राहायचं जगाचं काही कळत नाही. बाप म्हणजे घराचा आधार, जो भले कितीही संकट यावेत निधड्या छातीनिशी उभा असतो. कुटुंबासाठी दिवसरात्र कष्ट राहणारा बाप स्वतःच्या इच्छेत मात्र तो कधीच जगत नाही. माऊली म्हणतात, जगातील सर्वात उत्कृष्ट जोडी म्हणजे अश्रू आणि हास्य. कारण हे फारसे एकत्र दिसत नाहीत, पण जेव्हा ते दिसतात तो आयुष्यातील अत्यंत सुंदर क्षण असतो. माऊली आपल्याला सारखं सांगतात, सत्य आत्मविश्वासाने भरलेली उडी नेहमीच यश देते, मग ती पाण्यात असो वा आयुष्यात असो. माणसं ही झाडाच्या अवयवांसारखी असतात. काही फांदीसारखी जास्त दोर जोर दिला की तुटणारी, काही पानांसारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यांसारखी सोबत राहूनही टोचत राहणारी आणि काही मुळांसारखी जे न दिसता सुखापासून शेवटपर्यंत साथ देणारी.
डिझेलचे पैसे वाचावेत म्हणून लोकांनी इलेक्ट्रिकल चालणाऱ्या गाड्या घेतल्यात. जेव्हा कोणी हात नाही साथ दिली दोन्ही सोडून देतं, तेव्हा बोट पकडून रस्ता दाखवणारी जवळची व्यक्तीच म्हणजे मैत्रीच असते. आरसा आणि हृदय दोन्हीही तसे नाजूक असतात. फरक एवढाच, आरशात सगळे दिसतात आणि हृदयात फक्त आपलेच दिसत असतात. आयुष्यात काही नसेल तरी चालेल, पण तुमच्यासारख्या प्रेमळ माणसांची साथ मात्र आयुष्यभर राहू द्या. असं कुठलंच सुख नाही जे आयुष्यभरासाठी समाधान देईल, पण समाधानाचं इतकं सुख आहे जे आयुष्यभर पुरून उरेल. आपली माणसं बाजारात मिळत नाहीत. प्रेम, जिव्हाळा, सुसंवाद आणि आपुलकीच्या जोरावर ती मिळावी आणि टिकावीच लागते. ज्याचा वर्तमान प्रयत्नवादी आहे त्याचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे. माझे कर्म माझेच भाग्य आहे या विश्वासाने विचाराने काम करणारा कधीही हारत नाही. जीवन म्हणजे झोपाळा आहे. तो जेवढा मागे जातो तेवढ्या प्रमाणात पुढे येत असतो. त्याप्रमाणे त्यामुळे जीवन घाबरू नका. दुःख जेवढी येतात तेवढेच सुख देखील येणार असतात. स्वामी भक्तांनो, तर असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.